आहेत कोकणातली. ही माझी आस्था, ही काकी आणि मी आयुष. आम्ही तिघं ढवावर आलेलो आहे.
बोल, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
तुझ बोल, आस्था बोल ना, आस्था आस्था.
असं बोल.
तुम्हाला आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
तुमचं आपण मराठीत मराठी. तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
त्या चॅनलमध्ये संस्कार आहे.
आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि आता पाऊस पडत आहे कोकणात, कोकणातल्या शहरात.
आता पाऊस पडत आहे आणि आम्ही आलेलो आहोत व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. आणि पण हा पाऊस काय आम्हाला सतवतोय. आणि थोड्या त्या लोकांना इथे जायचं होतं, आता दाखवेन मी
आम्ही परत येऊ.
धवामध्ये
थोड्या वेळाने. तिकडे आम्ही गणपती विसर्जन करतो, तिथे जायचं होतं. तर ह्यांना पण बरंच झालं आहे, मला नेटवर्कमध्ये यायचं होतं. तर ह्या चिंटा पिंटांना कोण एकट्यांना पाठवत नाही, म्हणून त्यांना माझी कंपनी भेटली आणि मला पण त्यांची कंपनी भेटली आहे, कारण मी पण एवढं इकडे एकटं येणार नाही. तर आम्हाला तिघांना एकमेकाची कंपनी भेटली आहे आणि आम्ही आलेलो आहोत व्हिडिओ अपलोड करायला.
आम्ही नंतर पवायला येणार आहे.
आणि हे लोक असंच थोडंसं मस्ती करायला पाण्याच्या इथे. सो गणपती आज आहे सोमवार आणि आमच्याकडे डेकोरेशन तर चालूच आहे. आणि अशी घरच्या कामावरून बाहेर आलो आहे. कामं काही संपत नसतात, पण थोडंसं आली आहे मी बाहेर, व्हिडिओ अपलोड करूया म्हटलं. पण नेटवर्कचे खूप वांदे आहेत.
गेला काकी पाऊस, काकी गेला पाऊस.
थांब, आपण पावसासाठी नाही आलो, इथे नेटवर्क चांगलं आहे म्हणून इथे आलो. आपण परत जाऊया तिकडे.
मग काकी आम्ही पवणार मग परत
काकी, आपण टॉयलेट पण जाऊया.
हो पोहणार.
गेल्या.
बापरे, थंड पाऊस पडतोय एकतर.
पावसात पण नावाला भिजाय लगेच.
नाही पडत.
इकडे मस्त पाऊस पडतोय. वरती काय छत्री असतात थोडी. बोलते आई, बोलले ह्या फ्रॉकला खराब नको करू, भिजवू नकोस. एकतर कपडे सुकवायला जागा नाही आणि मस्त आमची पोरगी भिजते पावसामध्ये. तर पोहायला नेण्याच्या ह्याच्यावरती आपण ह्यांच्याकडनं काही करून घेऊ शकतो. किती पण कामं करतील ते लोक. जर आपण त्यांना बोललो ना की पोहायला जायचं आहे, मग त्याच्यासाठी आपल्यासाठी दुकानात जातील, काय सांगू सांगू ती कामं करतील.
हवा भिजत आला.
फक्त त्यांना एवढंच बोलायचं की तुम्हाला पोहायला घेऊन जाऊ किंवा बीचवर घेऊन जाऊ, मग ह्यांचा उत्साह एकदम.
आम्ही थांब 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 थांब.
हा बघा, हा काय घेऊन आलाय, भात घेऊन आलाय, मासे पकडायचे आहेत तिथे.
ए, त्या पिशवीत ही टाकू.
आयुषची पॅन्ट बघा.
हे सुंदर आमचं कोकण आहे.
हे सुंदर आमचं कोकण आहे का?
आम्हाला वाटलं पण नसेल.
म्हणजे तुम्हाला माहिती नव्हतं आम्ही इकडे आलोय ते? हा, म्हणजे तुम्ही मसळ्यातून डायरेक्ट इथे आलात?
नाही. हा, आमचा पचका
अच्छा, मोबाईल पडला बिडला नाही ना?
नाही.
मम्मीला आता व्हिडिओ कॉल केलेला, किरण दादाच बोलतोय रोशनला करमतंय ना तिकडे.
बंडू दादा काय बोलू? हॅलो,
हे लोक डायरेक्ट इकडे आले, घरी जायचं सोडून सामान घेऊन डायरेक्टली इकडे आले आणि त्यांना वाटलेलं इकडे कोण नसेल, तर आम्ही नेमकं इकडे भेटलो.
हा हा, हे काय करताय? आता आम्ही आलो वर,
माश ए ए, तुम्ही अजून खाली गेलात, वरती आहे.
आलो.
अजून एक पायरी खाली गेलात, फटकाव तुम्हाला.
अरे आम्हाला म्हातारा दिसलं नुसतं थंडा बिंडा पित होते.
<laughs> म्हणजे मग त्यांचा व्हिडिओ काढून आणायचा होता ना.
हे काकी तो तुम्हाला का 200 पाठवतो तर स्कॅनर.
जिरा सोडा.
नंबरवर पाठवत्याच. थांब राहू दे, कशाला लागले तर जात राहता ना तुम्ही लोक.
अरे पवायला ना आलो आम्ही, आलोय तरी मशियातनं.
या लोकांना कळत नाही की इकडे कोणच नाही आहे.
अरे व्हिडिओ अपलोड करायला आलोय व्हिडिओ.
बॉटल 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 आली आली आले.
उद्या सकाळी येशील ना? ठीक आहे ठीक आहे, उद्या सकाळी येणार ना तुम्ही? ठीक आहे ठीक आहे, या या.
अरे गेली कुठं पण.
हा
हा हा हा.
आस्ता मासे पकडते बघा.
थांब थांब थांब
पाणी
ए चला ए आता. ए
चला मग.
थांब जरा.
कुठे गेला?
अबा अबा अरे होता.
अरे कोणत्या पिशवीत गेला? खालच्या पिशवीत गेला.
पाण्याने जाऊ शकतो, आईच पकडून त्याला बाहेर काढ. माहिती आहे. हाय हाय थांब हाय.
ए पडशील नाही, हळू.
शेवाळी झाले पडशी
शेवाळ झाली आहे.
पडलास तर
हे बॉटल आण भरून.
वर्ष होईल ना काकी? नाही ना, 2 वर्ष होते.
आला आला आला.
आणि तिने हातात पकडलाय तो मासा आणि
अरे टाक.
टाक.
त्याच्यात टाकते.
जातच नाही गेला.
हा गेला.
ए दादा अजून पकड नाही.
हा दाखव मासा ह्याच्यात.
दादा अजून एक पकडूया ना.
फिश टँक मध्ये टाकायला घेऊन जायला पाहिजे.
दादा मोठे मोठे बापले ठेवतील.
पकडा ना अजून. आलो मी. दे इकडं पिशवी.
एक छत्री छत्री पाहिजे.
रे इकडे बघा, असं इकडे बघा.
हे आमचं सुंदर है कोकण
हा मी पण पकडतो इकडे.
ए रोशन इकडे बघ, आर्यन इकडे बघ.
आणि कोकणात घातली मासे पकडतोय.
मी मासे पकडतोय.
एक मासा पकडलेला आहे.
ए बॉटल दाखव, बॉटल दाखव.
आम्ही कोकणातले आहात. एक मासा मी पकडला हाताने आणि मी फक्त
आता नाही.
आधी आधी पिशवीमध्ये आला, मम्मी हाताने त्याला पकडलं.
पकडलाय.
हे बघा, छोटस आहे एकदम.
पाऊस येणार आहे आता आणि हे लोक घरी जायचं नाव घेत नाहीयेत, म्हणून ह्यांना कोण घेऊन येत नाही. चलताय काय?
हिने हेनी हेनी
कोण आलं घेऊन तर त्याचा फुल टाइमपास आहे. आई आई येईल आणि मला ओरडेल हा. चला.
हा, ठेवलेली आहे.
इकडे बहिणी बहिणींचे केस विंचरायचं काम चालू आहे.
तिकडे.
आणि युट्यूबला टाक.
तर पाऊस पडतोय आणि ही आमची गाडी. हा आमचा वाडा आणि हे आमचं घर. मस्त पाऊस आहे एकदम. सो छान आमच्या घरातून ना हे समोरचं डोंगर दिसतं, मस्त निवांत एकदम.
जरा मोठ्याने डबल पॅक.
डेकोरेशन करून करून थकल्यावरती लोक असे उघडे होतात. तो हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हे जरा मागचे कपडे इग्नोर करा, कारण की पावसाळ्यामध्ये कपडे सुकवणं हे सगळ्यात मोठा टास्क आहे.